हा.
Farm house.
चला पंढरपूरला. बघा, पंढरपूरला घेऊन चाललोय ना बाबासाना. बाबासा पुढे गेल्यात, मोठ्या बाबांना. मी चालले हॅलो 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 हॅलो.
काय करणार?
बाबा कडे, बाबा जेव्हा चाललो हॅलो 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 हॅलो. हा, ही बघा मटर पनीर, इकडे दाल तडका आणि इकडे मस्त पनीर चिली. बघा, पनीर चिली पण सांगितली. त्याच्यानंतर स्टीम राईस. बाबा बोला, या जेवायला.
या जेवायला.
हे बघा, बाबा बोला.
या जेवायला. या.
हा, चला, बोला.
चांगलं रुचकर आहे.
बाबा, बाबा सना ही पार्टी अंशूची. हा बाबा, तुम्हाला पार्टी येतो का ना व्हेज?
त्याला यश, आणखी यश मिळू द्या.
हा.
आणि मिळेलच, कारण त्याचा अभ्यास हे चांगला आहे, डोकं चांगला आहे. अभ्यास करतो आणि अभ्यास करील पण तो. तो आमचा आशीर्वाद त्यांना राहील. कारण वडिलांचा आशीर्वाद राहतो.
बघा.
त्याला निश्चित राहील. पुढे पुढे जाशील.
पुढे पुढे जा. बघा, बाबांनी एवढा भारी आशीर्वाद दिला, त्याला अजून काय पाहिजे? अरे हा, आता काय खायला जायचंय बाबा? थांबा, आता काय खायचंय तुम्हाला?
आईस्क्रीम.
हा, बरोबर. बाबांनी बरोबर बोललं का बघा. आता यांना नेतो मस्त आईस्क्रीम खायला. का मंडळी, आता बाबा त्यांना कुठे घेऊन आलो सांगा बाबा, कुठे आलो? घनसोलीला. नॅचरल. बाबा नाव वाचला बघा लगे, नॅचरल बघा. मोठ्या बाबा, कसा आहे? मस्त आहे ना? हा. बाबा.
म्हणजे अगोदर छास पिल्यानंतर हे.
बाबाचा उलट सुलट सगळा. छास पिला, आता आईस्क्रीम. बाबा, चांगला आहे ना? हा, खावा. हाय करा तिकडे, हाय करा.
ओय.
होय बाबा, नाही, हाय ना, होय. टंकी फुल झाली बाबाची.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर मंडळी, आज विचार करत असणार की मी आज खाली ब्लॉगला सुरुवात करते, कारण की आज आले आहेत आपल्या घरी आपले मोठे बाबा. आणि हे बघा, <laughs> ऑफिसला चालले डायरेक्ट. बाबा येतात बघा.
अच्छा, हात दे बाबा, हात दे. या. हे बघा, बाबा आले, बाबा आले.
तुम्हाला फोन केला मी.
या बा, गाडी तिकडे या बाबा, इथं आहे गाडी.
किती आहे का?
हा या. हे बघा मंडळी, मोठे बाबा आले बघा अंशूला भेटायला आज.
किती झालं बसायला? अरे वा.
<laughs> या बघा, आवाज आली बेटा, आवाज आली इथे.
ये ये.
बघा बाबा, कसा वाटला अंशूचा?
चालेल, मस्त, एकदम आनंद वाटला.
बघा बाबा, एवढा बाबा चालायला जमत नाही तरी बिचारे आले बघा, आले भेटीसाठी आले बघा खास अंशूसाठी.
आलो म्हणून तुम्ही आलो, खास भेटीसाठीच आलो. हा
तर बाबाला वरती चढायला जमत नाही मंडळी, तर आता बाबांना घेऊन चाललो आम्ही हॉटेलात.
<laughs> असं आहे, म्हणून बोललो मी जेवण नको बोललो.
हा चला, हा राहू दे, या या. हे बघा आता गाडी काढते मंडळी.
नाही
<laughs> वॉचमॅन बाटल्या घेऊन चालले बघा. हे बघा, बाबांना घेऊन चाललो आता आम्ही हॉटेलमध्ये. आता आम्ही निघालो बाबांना घेऊन, मोठ्या बाबांना.
हा
आता बाबाला पण घ्यायचं आपल्याला, तर आपण जाऊया शाखेजवळ.
बाकीचं जाऊ.
हा, शाखेजवळ बाबांना पण बोलवले, कारण की आता मोठ्या बाबाला तर बाबांना पण सांगितलं की चला म्हणून, बाबाच्या जोडीला सोबतीला बरा पडेल त्याला दोघांना, म्हणून बाबांना पण घेतो बघा.
बरोबर आहे.
तर जाऊया आता आपण पहिला बाबाला भेटायला, बाबाला घेऊ आणि मग निघू तिथून. चला. हे बघा, आता आपण पोहोचलो शाखेजवळ आणि बाबा आल्यात बघा. आणि मध्ये हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
टोपी कशी घालते? चांगलं बसला तुला आहे ना?
या जो. हा, या फिरायला चला.
हा?
<laughs> कुठं जायचं बघा, बाबा काय विचारते. हॅलो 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 hello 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 hello.
हॅलो काय
हा, बसा आरामात. हा चला पंढरपूरला.
फार्म हाऊस, पंढरपूर
बघा पंढरपूरला घेऊन चाललोय ना बाबासाना. बाबा, मोठ्या बाबांनी फोटो बघितला ना, मोठ्या बाबांनी याचा अंशीचा काल सत्कारचा, मग भेटायला आलं बाबा, अंशीला भेटायला आलेला.
पंढरपूर जाऊन यायला पाहिजे. आम्ही जाऊन आलो. आता कुठे जायचंय?
आता तुम्हाला जरा हॉटेलात.
हॉटेलला का?
हा
मला वाटलं कुठं काय सरकारी काम
हा, चला.
फार्म हाऊसला.
नाही नाही, फार्म हाऊसला नाही. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
मोरया. आता गाडी पार्किंग केली, आपण आलो पुन्हा एकदा पंचरत्न हॉटेलला. हे बघा बाबा कसे चालतात बघा, आणले बाबा सणा चालायला, आज व्यायाम करायला आणले <laughs> काठी घेऊन.
हा पाहिजे ना.
नाही का फिरत नाही ना दोघे जण, म्हणून यांना बाहेर आणला बघा <laughs> बाबा सणा. हा आज शॉर्टकट आणले बाबाला, बाबा समजणार नाही, आम्ही पाठीमागून आलो. हा, कारण की त्या साईडला कसं रोडवर पार्किंग नसतं ना, मग बाबाला बोला आपण पाठीमागून जाऊया.
नो पार्किंग. हा चालेल, कुठून तरी करा.
हा हे बघा मागे बस आलं सगळेजण आहे बघा.
देवा वगैरे असे करेल.
हा तेच बाबांना मी मागे मागे चाललो हळूहळू.
हो मग
बाबाला कसं प्युअर व्हेज, बाबा व्हेजिटेरियन आहेत आमचे, तर बाबाला प्युअर व्हेजमध्येच आणलं आम्ही हॉटेलमध्ये. मग टेन्शन नको ना बाबा, नॉनव्हेज नाही ना बाबाला तिथं अलाउड, म्हणून बाबाला प्युअर व्हेज.
बरोबर आहे, चालेल.
<laughs> बघा चला चला, उघड उघड हलवलं.
चला.
बाबा असं पुढे गेल्यात, मोठ्या बाबांना मी चालले हॅलो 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 हॅलो.
मग काय करणार, काय करणार?
<laughs> बाबा कधी बाबाच्यावर चाललो हॅलो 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 हॅलो.
तेवढं एक बरं वाटतं, पाय लांब
<laughs> हा पाय लांब झाले बाबाला, असं वाटतं फिरला का बाबाला चांगलं वाटत ना बाबा, फिरला का चांगलं वाटतंय.
मग तुमच्या इकडे जाते मी आता या माझं मगाशी
पंचरत्न. हा चला चला. हे बघा मंडळी, आम्ही आलो पंचरत्न.
पंचरत्न.
चला जावा.
हे बघा.
चला.
चला जाऊया. हा पहिला हात धुता मग. चला. हे बघा. नीट नाही आला का बाबाला हात पकडून न्या. जा बाबाला हात धुवून येत. घ्या मी जाते घ्या. इथे बघा मंडळी, आता आपली पहिली ऑर्डर आली आहे मस्त. काय क्रिस्पी ना, पनीर क्रिस्पी आली बघा मंडळी आमची ऑर्डर.
पनीर क्रिस्पी. पनीर मटर.
पनीर क्रिस्पी.
गरम आहे असते का?
मला का हे बघा बाबाचं खातात बघा मंडळी.
गरम आहे ना.
मोठ्या बाबा टोपी घालता का? टोपी घालता नको ना, राहू दे राहू दे. कसे आहे बाबा, बरे आहे का?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
आता पहिलीच तुला मी बघायचं काय लोक माहिती येतं.
हा. <laughs> आता बाबा खा खा, पनीर आहे काय नाही बाबा, खा खा खा, पनीर आहे तो.
तुम्ही आणतो म्हणून आलो. का?
हा बघा मस्त आहे का?
गरम आहे असते का? गरम आहे.
गरम आहे ना? आहे चांगले आहे. मस्त आहे, खाऊ दे. चला बाबाचं खातात आहे बघा, सगळे खातात मस्त.
कसं या लोकांना बनवायची कसं माहिती.
आता मी पण खाते बघा मंडळी.
हा, त्यांना माहीत असतं.
हा मंडळी, पनीर पनीर क्रिस्पी खायला या. हे बघा आम्ही सगळे खातो बाबाचा. गरम आहे. नाही पनीर पनीर आहे बाबा.
पनीर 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 फ्राय.
मला वाटलं कोबी आहे बघा. चला म्हणजे दुसरी ऑर्डर दाखवते.
कोबीला मिक्स केले.
हे बघा मंडळी, आता आपले ऑर्डर आलेले मस्त गरमागरम. मग दाखवते काय काय, जवळ दाखवा बघ तसं ना.
चपाती.
हे बघा मंडळी, चपाती सांगितली बाबासांना, कारण की बाबासांना चपाती चांगले नरम नरम.
नाही ना.
बस एक मला द्या मग, घ्या.
नको.
मला द्या चपाती, मला द्या. चपाती खाते मी. बघा चपाती सांगितली. हंशूला रोटी सांगितली. ही कुठली भाजी सांगितली आपण? मटर पनीर ना? हां, ही बघा मटर पनीर, इकडे दाल तडका आणि इकडे मस्त पनीर चिली.
मटर पनीर. दाल तडका.
हे बघा पनीर चिली पण सांगितली. त्याच्यानंतर Steam rice.
बापरे.
Okay हे बघा मंडळी मस्त. आता सर्वांना मस्त वाढून वगैरे घेऊ आणि जेवून घेऊ मस्त गरमागरम. घे घे घे.
जेवण.
मंडळी, आता बाबांनी सुरुवात केली जेवायला मस्त.
हा, सुरुवात करतो.
जेवा जेवा, कसा लागतं ते पण सांगा. बाबा, चपाती नरम आहे ना मस्त? मस्त नरम नरम आहे बघा. मोठे बाबाला आणि बाबा चपाती मुद्दामून घेतली, कारण की रोटी कशी जरा कडक असते बघा. रोटी असते, रोटी पण नरम, पण बाबा जरा चावायला नको, जमणार नाही म्हणून मग चपाती सांगितली आम्ही.
चमचा नाही का?
बघा, बाबा जेवतात मस्त. बघा आमचे. जेवा, हलवलं, जेवा बाबा. आता जेवण तुम्ही बघितलंच मस्त. आता जेवण गरम गरम आणि आम्ही जेवून घेतो सर्वजण आणि मग तुम्हाला आता जेवल्यानंतरच भेटू आम्ही बाबाचा वगैरे मस्त. हे बघा. बाबा, बोला, या जेवायला.
या जेवायला.
हे बघा, बाबा बोला.
या जेवायला. या.
हा, चला, बोला.
चांगलं रुचकर आहे. जेवायला.
बाबा, बाबा ना ही पार्टी अंशूची. हा बाबा, तुम्हाला पार्टी येतो का ना व्हेज? <laughs> सांग यांची बाबा पार्टी पार्टी पार्टी. चला मंडळी, जेवू दे आता मस्त. जेवून घेतो आम्ही आणि तुम्हाला नंतरला भेटू डायरेक्ट आता. चला.
पार्टी मिळू दे ना.
<laughs> काय बाबा, काय?
सतत पार्टी मिळू दे आम्हाला.
सतत पार्टी मिळू द्या. असं असं सांगा, तो अभ्यास चांगला करा नाही का बाबा?
हा मग.
अंशूने अभ्यास चांगला केला का तुम्हाला अशी पार्टी भेटेल, हो ना? सांग ना मला.
अभ्यास आहे ना.
अभ्यासावर आहे बिचारा.
अभ्यास आणि उपवास ते.
हा, बरोबर.
अभ्यास काहीच नाही.
मेहनतचा फल भेटला ना बाबा त्याला. तेच. तर चला मंडळी, हे बघा, हे माझ्या डोक्याला लागते. आता मी पण जेवण घेते मस्त आणि तुम्हाला आम्ही जेवल्यानंतर भेटू डायरेक्ट. आता मस्त गरमागरम जेवण घेतो ना, तर थंड होईल आमचं जेवण. चला.
बरी मस्त आहे. पाणी टाकायचं, पाणी टाकायचं.
हे बघा मंडळी, मोठे बाबांचा बाबांचा मस्त जेवण झाला आणि बाबाला छास आवडते तर बाबांनी छास सांगितलं ना बाबा?
घेऊन जा. हो.
हे बघा, छास मागवला बाबाला. बाबा बघते. बाबा, तुम्ही पिता का कधी? बाबाने पिलाय अजूनपर्यंत. <laughs> थोडाच रे मला बाबा बघायला.
कसं असतं आंबट.
मला पण नाही माहिती कसं लागते. दुधाचा असतो का तो?
लिंबूसारखं असतं.
लिंबू सारखं असतं का माहिती नाही. बाबा, मोठ्या बाबा, हे दुधाच असते ना?
काय?
छास कशाच असतं?
काय मग?
नाही, कशाने बनवतात? दुधाने?
दुधाने.
दुधाने, दुधाने म्हणा. बाबाला नको. हा, प्या तुम्ही, प्या.
आणि छासेमध्ये कसं ते हे टाकतात ना.
हा, बरोबर आहे. बघा, माझं अजून जेवण चालू आहे मंडळी. मस्त जेवते आता. बाबा छास पितील बघा.
हात धुवायला मारून. जायचं आहे.
बघा. मस्त छास पिते बाबा. बाबा, कसा आहे?
छास म्हणजे आवडीची.
आवडीची. <laughs> मोठ्या बाबाला सवय आहे, म्हणजे जेवल्यानंतर पितात बाबा छास वगैरे. आमच्या बाबाला नाही सवय <laughs> आहे करायला बाबाला. आता आमचा मस्त पोट भरून जेवण झाला. बाबा, कसं वाटलं जेवण वगैरे? मस्त वाटला?
छान छान.
छान वाटलं. बघा बाबा, तुम्हाला पार्टी आहे काही? पार्टी.
पार्टी.
अंशूची पार्टी झाली.
हा, अंशूची पार्टी.
हा, यश, आणखी यश मिळू द्या. आणि मिळेलच, कारण त्याचा अभ्यास आहे. हे चांगला आहे, डोका चांगला आहे. अभ्यास करतो आणि अभ्यास करील पण तो. तो आमचा आशीर्वाद आणि राहील. कारण वडिलांचा आशीर्वाद राहतो.
बघा.
त्याला निश्चित राहील. पुढे पुढे जाशील तू.
पुढे पुढे जाईल. बघा, बाबांनी एवढा भारी आशीर्वाद दिला, त्याला अजून काय पाहिजे? अरे बघ, बाबांनी तुला एवढा आशीर्वाद दिला, अजून असं पुढे जाऊन दाखव मला. बाबाला परत आपण इकडे घेऊन येऊ. हे बघा, आता आमचा निघाला, आम्ही जेवण वगैरे झाला मस्त. परत चालली आमची ट्रेन बघा. ही बघा ट्रेन चालली परत. बाबा असं चालत कसे हलू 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 हलू. ज्ञानशू, बाबाची ट्रेन आहे ना ही. हा बघा, निघालो. चलो चलो चलो. चला, आता काय खायला जायचंय बाबा? थांबा, आता काय खायचंय तुम्हाला?
आईस्क्रीम.
हा, बरोबर. बाबांनी बरोबर बोललं का बघा. आता यांना नेतो मस्त आईस्क्रीम खायला. चला, आज फिरू आपण. बघा, चला. बघा, बाबा आले. चला.
ते करतील काय, बिल भरायला ते करतील.
त्याचं काय, तो कशाचं करतो?
हा.
गीतेमध्ये मस्त गीता वाचा, त्या गीतेशी.
अभ्यासावर जाम लक्ष असतं, पाठांतर जाम. याला एकदम यायची, हो. पाठांतर मस्त आहे याचा.
बघा.
पाठांतर बरोबर.
बाबा अंशूला शिकवतात, पुढे अजून अभ्यास कर ना बाबा.
हा?
दोघं सांगतात बघा, कसा अभ्यास कर त्याला, पुढे कसा जाशील तू. बघा अंशू, बाबा तुमची आठवण ठेवा शब्द. बघ बाबा तुम्हाला.
अभ्यास उपसते.
हा.
अभ्यास ना उपसते. अभ्यास केल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नाही.
मिळत नाही.
शेवट अभ्यास करायलाच लागतो.
हा.
आपला वाटतो जेवढं सोपं नसतो.
नसते, बरोबर.
कारण कठीणच आहे.
कठीणच आहे ना बाबा. तर आता शेवटला इंग्लिश मीडियम बोलला तर अजून अभ्यास जरा हार्ड आहे ना त्यांचा. कठीण आहे ना त्याला.
कसं आहे, पण एक लक्षात ठेवा, मराठीपेक्षा इंग्लिश बरं पडते.
हा, तेच.
जसं आपण मराठीपेक्षा हिंदी चांगली आपल्याला वाटते.
हा.
आता आम्ही ज्ञानेश्वर वाचतो ना, हिंदीमध्ये मस्त वाचतो वाटतं.
हा. बघा मंडळी, आता बाबा सांना कुठे घेऊन आलो, सांगा बाबा कुठे आलो? घनसोलीला. नॅचरल. बाबा नाव वाचला बघा लगे नॅचरल. बघा, <laughs> नॅचरलला आलो अंशूला घेऊन, बाबा सांना घेऊन आलो बघा. आता मस्त बाबा सांना जरा आईस्क्रीम वगैरे देऊया. हे बघा. चला आईस्क्रीम खायला आतमध्ये चला. <laughs> बाबाच्या बरोबर चालताना आठवण झाली. असं बाबाच्या बरोबर गेलेलो चालत चालत हळू हळू.
आठवण पडली.
आठवण पडली पाहिजे ना बाबा. थोडा. इथे बसा तुम्ही, इथे बसा दोघं जण. आणि बाबा पण जागा ते बसू दे. बाबा बसा इकडे बसा. मोठे बाबा बसा.
बसा, बसू दे दोघांना, बसू दे. हे बघा. हे बघा मंडळी, आम्ही आईस्क्रीम बघतो. बाबासांना कुठला आवडते फ्लेवर विचारते. बाबाला विचार कुठला आवडते. आईस्क्रीम बघतो बाबासांना पहिला मंडळी आणि तुम्हाला भेटते. अंशू, तू कुठला घेतलास? हा ना, कोकोनट घेतला ना अंशूने? कोकोनट घेतला बघा, कोनमध्ये घेतला अंशूने. बाबासांना आम्हाला कपमध्ये घेतो असं कप. आला तुझं, ये इथं दाखव, मागे तू इकडे बघ. हां, तिथे बस जा ना, खा, बसून खा. मंडळी, हा अंशूला कोनमध्ये घेतलं, त्याला कोनमध्ये आवडते. बाबासांना इथे घेतलं या कपमध्ये. हे बघा, आम्हाला असं कपमध्ये घेतो. अंशू बघा कसं एकटा गेले पलाले. मोठ्या बा घ्या. हा बाबा ना, बाबा घ्या.
कोकोनट, कोकोनट मस्त.
काजू किशमिश.
एकदम.
काजू किशमिश आहे, घ्या. हे बघा. खावा. हे ओसाठी आणि माझ्यासाठी.
हा, माझं.
हा तुमच्यासाठी, घ्या. चला बसून खाऊ. हे बघा. मोठ्या बा, कसं आहे? मस्त आहे ना? हां बाबा.
म्हणजे अगोदर चहाच पिल्यानंतर हे.
बाबाचा उलट सुलट सगळा. चहा पिला, आता आईस्क्रीम. बाबा, चांगला आहे ना? हां, खावा, करा मस्त. हातात बाबाचं आहे बघा. आता इकडे आम्ही बसतो तिघे जण. चला, मी पण खाऊन घेते. बघा म्हणलं केवढे लांब आले. बाबा काय तिकडे कुर्ला आले, या साईडला आले बघा. मस्त नॅचरल आहे बघा. घनसोलीला आलो आम्ही मस्त नॅचरलमध्ये. तर चला, आता खाऊन घेतो आणि तुम्हाला नंतर भेटू मस्त. कसे भाऊ भाऊ दोघे जण मस्त गपचूप आईस्क्रीम खायला बसले. आम्हाला विसरले वाटते. बघा कसे गप्पा मारून मारून आईस्क्रीम खातात दोघे जण. बघा.
इतर ठिकाणी मिळत नाही.
आता एखादी येतील.
चहा.
मग आज बघा मस्त आईस्क्रीम खातात, आईस्क्रीम पार्टी करतात दोघे जण. चला, चला. बाबा त्यांना किती दे. चला, हाय करा तिकडे, हाय करा.
होय.
होय बाबा, नाही, हाय ना, होय. टंकी फुल झाली बाबाची. आजी ये, फोटो काढ बाबांचा, इकडे ये.
आईस्क्रीम खायला या, माझा एकटीच बाकी आहे. बाबा तुमचा झाला खाऊ.
चला. चला.
हा. बघा मंडळी, आता मस्त आईस्क्रीम वगैरे खाऊन झाला आमच्या बाबासांचा आमचा. तर आता काय, आता कसा वाटला बाबा तुम्हाला आजचा दिवस?
एकदम आनंदित वाटलं.
आनंदित वाटला. बाबा तुम्हाला?
मला वाटलं काही दिवस का आज येईल, स्वप्नात पण नव्हता, पण फोटो बघितल्याबरोबर माझ्या लक्षात आला, आता जायचं.
जायचं म्हणजे जायचं.
पण हे कुठे जायचं काय माहिती.
हा. तर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग आवडला, बाबा बोला.
हा, एकदम फुल आवडला.
तुम्हाला आज आमचा आजचा ब्लॉग आवडला तर आपल्या ब्लॉगला लाईक करा.
करू ना.
तुम्ही बोला, लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
बाबा बोला.
लाईक करा, शेअर
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा, आणि असंच पुढे जा बोला.
असेच पुढे पुढे जा.
हा. चला, बाय करा बाबा, बाय करा.
बरोबर आहे.
बाय.
बरं वाटतं आम्हाला.
बाय. हा, बाबाला बरं वाटलं. बघा मंडळी, आता आपण पोहोचू घरी.
खुश खुश झाले.
खुश झाले, खुश झाले. चला, बाबा असं खुश म्हणजे आपण खुश. बघा, चला, एक बाबाचा स्टॉप आला.
माझा स्टॉप.
मोठ्या बाबांचा स्टॉप आलेला आहे आता.
मी बी
चला, गाडी खाली करा, तिकीट द्या, तिकीट द्या.
एकदम व्यवस्थित झाला सर्व काय.
मस्त मस्त. चला, हा, जा बाबा.
म्हणजे नव्हती इच्छा ती झाली, पूर्ण झाली.
हा.
नाही, खुश झाला.
खुश झाला. जा जा. चला, हे बघा मोठ्या भाऊ.
खुश झाला. चला. खुश झाला.
हे बघा बाबा गेले बघा.
No tension.
चला, बाबा गेले आता. ये बाबा सोडायला चाललो घरी. बाबाला शाखेजवळ सोडतो ना, तर बाबा आहे बघा इकडे तिकडं. इथं सोडा तर बाबा दुसरी गल्लीन झाला आमचा.
नाही, गेलो तर.
नको, चुकारच तुम्ही मग. मग आम्हाला परत यावं लागेल ना हो खाली. <laughs> चला म्हणजे आता बाबाला पण सोडून येऊ मस्त आपण. चला चला, बाबाचा स्टॉप आलेला आहे आमच्या आता. <laughs> बाबाला असं वाटतं अजून पोहोचलो नाही बघा. बाबा बघते इकडे तिकडं. आला स्टॉप आला आपला.
शाखेजवळ आलो.
शाखेजवळ आलो, शाखेजवळ आलो. आजी बाबा रस्ता क्रॉस करण्यात जाटा जा उगाच नको जा.
वेशी देव ना.
हा, वेशी देवाजवळ आलो आपण. बाबाला बाय करतो का माझा. गेले बाबाला सोडायला. हा, बाय जा. चला, बाबाला पण सोडलं. हा, जा जा जा. मंडळी, बाबांना पण सोडला तर बाबा गेले घरी इथून. आता आपण निघूया घरी.